नमस्कार मित्रांनो, मी Astro Abhiraj आणि आज आपण पाहणार आहोत कर्क राशी 2026 राशी भविष्य. चंद्राच्या आध्यात्मिक खाली असलेली ही रास भावना, संवेदनशीलता, घर, कुटुंब आणि मन शांततेचं प्रतीक. 2026 हे वर्ष कर्क राशीवाल्यांसाठी तीन मोठे परिवर्तन, दोन संधी आणि एक महत्त्वाचा इशारा घेऊन येत आहे. तर चला सुरुवात करूया. पूर्ण वर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते जाणून घेऊया. 2026 हे कर्क राशीसाठी स्थिर प्रगती, भावनिक वाढ देणारं वर्ष. या वर्षी तुमचं जीवनात तीन दिशांना बदलणार. करिअरमध्ये मोठी उन्नती टप्पा, प्रेमसंबंध, वैवाहिक जीवनात स्थैर्य, घर आणि आर्थिक स्थितीत मजबूत बदल. परंतु एक चेतावणी, यावर्षी भावनिक निर्णय नकोता. बुद्धी प्लस संयम is equals to Yash. Career भविष्य. कर्क राशी 2026मध्ये करिअरचा सर्वात मोठा हायलाईट म्हणजे मार्च ते जुलै 2026 दरम्यान मिळणारी मोठी संधी. नोकरीत असाल तर प्रमोशन, सॅलरी हाईक, नवीन जबाबदाऱ्या, तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. बिझनेसवाल्यांसाठी जूननंतर नवीन करार, मोठे ग्राहक मिळण्याची शक्यता, भागीदारीतून नवीन प्रगती. चेतावणी, ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यात ऑफिसमध्ये राजकारण वाढेल, त्यामुळे जे सांगता येणार नाही ते कोणालाही सांगू नका. तुमचं काम शांतपणे करा. आर्थिक भविष्य. पैशाविषयी बोलायचं झालं तर 2026 कर्क राशीसाठी खूप मजबूत वर्ष. जानेवारी फेब्रुवारी स्टार्टिंगला काही महत्त्वाचे पेमेंट्स, एप्रिल जून इन्व्हेस्टमेंटमधून फायदा, सप्टेंबरनंतर सेव्हिंग वाढतात, वर्षाच्या शेवटी घर, जमीन, वाहन यासारखी मोठी खरेदी. लक्षात ठेवा, ऑगस्ट महिन्यात कोणालाही उधार देऊ नका, परत मिळायला वेळ लागू शकतो. प्रेम आणि रिलेशनशिप. कर्क राशीचं हृदय खूप कोमल असतं, भावनांचा ओघ जास्त. 2026मध्ये प्रेमसंबंधात तीन मोठे टप्पे दिसतात. जानेवारी मार्च जुन्या नात्यावर निर्णय, जुलै ऑगस्ट नवे प्रेम येण्याची शक्यता, नोव्हेंबर डिसेंबर नात्यात स्थैर्य, लग्नाचा योग. ज्याच्या आयुष्यात कधीच पार्टनर आहे त्याच्यासाठी 2026 हे वर्ष मिसअंडरस्टँडिंग मिटवण्याचं. कुटुंबातील वातावरणातही जास्त शांतता आणि सकारात्मक राहील. घर, कुटुंब आणि मानसिक स्थिती. कर्क राशीचं केंद्रस्थान म्हणजे घर, कुटुंब आणि 2026 हे दोन्ही ती मजबूत बदल देतो. घरात एखादी शुभ समारंभ, नवीन घर, नृत्यकरण, कुटुंबात आनंदाची बातमी, आई वडिलांची तब्येत सुधारते. तुमची मानसिकता या वर्षी अतिशय शांत, स्थिर, समाधानी राहील, ज्यामुळे तुम्ही चांगले निर्णय घेऊ शकता. आरोग्य भविष्य. आरोग्याचा विचार केला तर कर्क राशीसाठी 2026मध्ये चांगलं असेल. पचन त्रास कमी होईल, मेंटल स्ट्रेस कमी, झोपायचा दर्जा सुधारेल. मात्र लक्षात द्यायचं, मार्च एप्रिल थोडी थकवा समस्या, डिसेंबर सर्दी, खोकला, ताप त्रास. योग्य ध्यान आणि चालण्याचा व्यायाम तुमच्यासाठी गोल्डन आहे. विद्यार्थ्यांसाठी भविष्य. कर्क राशीचे विद्यार्थी 2026मध्ये तुफान चमकतील. स्पर्धा परीक्षेसाठी उत्तम काळ जुलै ते ऑक्टोबर. शिक्षणात एकाग्रता वाढेल, परदेशात शिक्षणाचे नवे मार्ग, करिअर काउन्सिलिंग योग्य मिळेल. तुमचा हार्डवर्क मोठी अचिव्हमेंट. परदेशगमन, प्रवासयोग. ज्यांना परदेशात जायचं आहे त्यांच्यासाठी 2026मध्ये एप्रिल जून पेपरवर्क पूर्ण, जुलै ऑगस्ट विजा योग्य, नोव्हेंबर डिसेंबर ॲक्च्युअल ट्रॅव्हल. ज्यांचं बिझनेस आहे त्यांना 2026मध्ये 2 ते 3 महत्त्वाचे प्रवास. विशेष इशारा, कर्क राशीसाठी 2026चा सर्वात मोठा इशारा, भावनिक होऊन चुकीचा निर्णय घेऊ नका. यावर्षी तुमचा भावना मजबूत आहेत, पण काही लोक त्यांचा गैरफायदा घेऊ शकतात. आत्मविश्वास, ओव्हरथिंक आणि दुसऱ्याचे खुश करण्यासाठी सवय टाळा. अंतिम निष्कर्ष, कर्क राशीवाल्यांसाठी 2026 हे वर्ष आहे प्रगती, शांततेचं आणि मोठ्या संधीचं. करिअरला उजळेल, कुटुंबात आनंद, प्रेम संबंध स्थिर, पैसे वाढत जाणार, मन शांत राहणार. एकच मंत्र, भावना प्लस संयम प्लस योग्य वेळ is equal to मोठं यश. हे होतं कर्क राशी 2026 संपूर्ण भविष्य. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी आहे तुमचा Astro Abhiraj. पुन्हा भेटूया राशी भविष्याचं. धन्यवाद.